आईकडून काय शिकलं असेल? आपल्यासारखीच आई आहे ना तिची, मग त्या ताईनी काय शिकवलं असेल? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक?
क्या दिख रहा है दादू?
तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर दादा बसलाय अभ्यासाला, गायुराणी पण इधर आई, गायुराणी पण आहे. आता व्हिडिओ बनवते. पुन्हा तसेच बार बार तशाच घटना घडत आहेत आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. काही ताईंनी मला प्रश्न केलेला आहे की अं, क्या उनका तो करवाती हूँ, ये देखो दोनों हाय करते.
हेलो हेलो हेलो, नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
हाँ चलो, गुड मॉर्निंग करा.
तो मैं अभी पढ़ाई कर रही हूँ. गायत्री मेरी बात नहीं
इथं बसून थोडंसं बोलते. आणि हे बघा, बारकं बारक्याचं चाललंय. माझी कामं तसंच पडून आहेत. सुट्टी आहे आज. तर पिलूची तब्येत ठीक नव्हती, तर हाय नाही अभि हे बघितलं का तब्येत तर खराब आहे म्हणती काय गायू.
है ना? डबल
तर बघा, तर अजून तशीच घटना चालू आहे. मला कमेंट आले, ते थोडासा अभ्यास चाललाय. दुसऱ्या रूममध्ये जाऊन क्लिअर करते, क्लिअर डाऊट. ठीक आहे. तर अं, काल भावना ताईंची पण कमेंट आहे, पिलूला अशक्तपणा आहे.
मम्मा है.
त्याच्या आधी पण खूप ताईंचे माझे कमेंट आहेत पिलूबद्दल की अं, पिल्लू लई खुश झाली, किस मासी की थी अशक्तपणा आहे.
पता नहीं.
आता बघते कुठल्या तरी ताईंची आहे, पिलूच्या मावशीची. तर म्हणती पिलू लय चांगले, देख मेरी किती तारीफ हो रही है मम्मा, बहुत अच्छी मौसी आहे मेरी, अशी रात्री म्हणत होती. बोल रही थी ना तू?
नहीं बोल रही थी पिल्लूची काळजी घे.
हाँ. हा, असं वाचून सांगते, मम्मी मेरे बारे में मेरे कमेंट आई है मौसी की, तो उनको thank you बोलना मेरे तरफ से. तर चला, पाय हलवते बारक. तर तुम
तो अभी मम्मी ना उनका नाम पढ़ के आपको बताएगी.
अभी नहीं, थोड़ा सा इम्पोर्टंट बात करना है. तर अशक्तपणा आलाय ताई, अभ्यास आहे आणि उंची वाढत आहे माझ्यासारखी.
ठीक है.
दुसरी गोष्ट, आणि आपल्याला शाळेचा एवढा ताण नव्हता आपल्या टायमाला, आता शाळेचा खूप वेगळा ताण आहे. आणि काय सांगू, ह्याच्या वयाच्या आता सहावीला पाचवीला मुली आहेत, सातवीत आहे. तर हे शाळेत सगळ्यात लहान पिलूच आहे, पिलूच आहे. नाहीतर अशा दहावी आणि अकरावीच्या मुली दिसतेत सगळ्यांच्या, एवढे मोठे शाळेत अं, मुली आहेत पिलूच्या क्लासमध्ये. तर चला, दोघी बहिणीला बाय कर दो तुम लोग.
नहीं दूंगा. ये देखो, आप सभी के लिए आइसक्रीम.
हा.
आइसक्रीम नहीं है.
काल व्हिडिओ टाकलेला का नाही, त्याच्या मनापासून सर्वांचा आभार मानते. आणि तो व्हिडिओ बघा राजश्रीच्या चॅनलवर आपल्या दुसऱ्या. तर त्या चॅनलवर मला इतकं चांगलं सपोर्ट भेटलंय ना, हो का, लाखोची गरज नसती जिथं आपल्याला जी ठाणपणे माझ्या सोबतीला मला मानणारे आणि मला पसंत करणारे, ती म्हणतेत ना, हजार नको, त्यातले आपल्याला शंभर या दहाच भेटले ना तरी लई घ्यायचे आहेत.
आ
मला अपर्णाताई म्हणायच्या, जयू तू इतक्या माणसांना, इतक्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला जोडलंयस ना, आपल्याला कुणी साथ नाही दिली, त्यातली शंभर भेटले तरी आपण खूप स्ट्रॉंग आहेस तू, अं, तुला खूप पाठिंबा आहे सर्वांचा, खूप आशीर्वाद. तर आज मला अपर्णाताईंची ना खूप आठवण आली. मला जसे पण आहेत, जेवढे पण आहेत माझे, तर एवढं प्रेम करणारेच मला जुडलेले आहेत. तर मनापासून त्यांना सर्वांना आभार मानते ज्यांनी माझा कालचा व्हिडिओ बघून आणि अं, त्यांनी कमेंट केलं. सर्वांना मनापासून धन्यवाद. तरी पण मी रिप्लाय दिलाय, तरी आज आले कमेंट तरी रिप्लाय देईन, ठीक आहे. तर ह्यांना अभ्यास क्या क्या क्या
मैंने ना पॉकेट गिरा दिया.
पॉकेट गिरा दिया, इधर ही था, मुझे पता है, जा मैं दे देती हूँ. मुझे कुछ बोलना है, जाओ जाओ जाओ. तुम्ही पिल्लूला पाठवलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगते, मी त्या दिवशी व्हिडिओ टाकला ना, अजून घटना तशीच आहेत, चालू आहे. जी शाळेत काय घडलं, कुठं काय चाललेलं आहे, अजून ऐकून वाढत आहे, काय वाढत आहे ती सांगते. आणि दुसरी गोष्ट तुम तुम्हाला सांगते, माझ्या ताईने काल सांगितलं की ताई कसं काय पण कर, गायला दाखवत जा व्हिडिओमध्ये थोडंफार. ताई ती गाय येतच राहते व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहताय ना. मी किती तिला मना केलं, तिथं बसवून आली एका जाग्यावर, या मी कुठं काम करत असती तर लोडबडत माझ्यासोबतच असती. शाळेत आज सुट्टी आहे शाळा, त्या दोघं भावांच्या बरोबर राहील आणि पप्पा आले पप्पाकडे राहील, आणि नसले कोण ती माझ्या मागच राहणार. आणि व्हिडिओमध्ये धावपळ करतच असते, तुम्ही बघतच असता. तर माझ तिचीच व्हिडिओ मी टाकत राहिली तर कुणाचं म्हणणं नाही तसं, फक्त त्या ताईंचं असं होतं की तिचंच फक्त तिचंच टाक, म्हणजे असं काय बघणार, बघून बघून काय त्याच्यात तुम्ही बघणार. डेली एकच तुम्ही कुठली बी काय बी वस्तू एकच बघितल्यावर बोर होऊन जात, ठीक आहे. तर बाळाला माझ्या बोर होणार नाही, पण काय बघणार मी, काय दाखवणार. माझी ऍक्टिव्हिटी पण बघा ना, तुम्हाला शिकाय काय भेटेल, मी पण काय शिकीन तुमच्याकडून. आ त्याला दाखवणं एवढं चांगलं नाही. आता राक्षस खूप वाढलेत ह्या दुनियात, कारण राक्षसच बोलणार आहे मी, कारण जी घटना अजून खूप घडलेली आहे दोन तीन दिवसात, त्यामुळे मी म्हणते. तर आता मला काल फोन करून पण आले ताई, आणि काल मॅसेज कमेंट आले, मी ह्याच्यावरच टाकते. आणि एका ताईंनी पहिलं कमेंट केले, त्यांचं मी उत्तर देते. त्यांना रात्री मी उत्तर दिलंय. दहा वर्षाची मुलगी आहे ताई, फौजी वाईफ आहे मी. आणि ताई मला सांग ना प्लीज की ती दहा वर्षाची आहे, तिला कसं समजवू आणि कशी समजवू ताई, मला लई भीती वाटते ताई, मान्य करते मुलीचे जात आहेत आपण भेणार, पण ताई आपण एक आई आहे. आजकाल आपल्याला लग्नापर्यंत असली म्हणजे आपल्या टाइम क्राईम खूप कमी होतं, त्यावेळी त्यावेळी का नाही इन्सानियत म्हणजे जी लोकांचं हे आहे ते होतं, मनात थोडंफार का असं ना क्रिमिनल होते असे दलिंद्रे, पण कमी होते असे. आता खूप वाढलेत ह्या मोबाईलमध्ये. असं काय झालंय काय माहित, ह्याला बघून एकामेकाचं न्यूज बघत असते तरी घाब म्हणजे त्यांच्या मनात भीती राहिली नाही, वाढलेले आहे. तर ताई आपली गोष्ट वेगळी होती, टी व्ही कमी होत्या त्यावेळी, त्यावेळी आपल्या मोबाईल नव्हते मोठेच, हा फोर जी कुठं आलेला तर स्मार्टफोन नव्हता. तर त्यामुळे ना ताई आपल्याला कोणी सांगायचं नाही, आपण काही घाण बघायचो नाही, या कुठं संस्कारीच होतं सगळीकडं दुनियाकडे, काय चार असतील पण एवढं काय जास्त नव्हतं, कारण बघतच नव्हते. न्यूजच्या शिवाय काय नाही. कुणाच्या घरात एवढी जाता टी व्ही होती की न्यूज पण बघायला भेटतंय. पेपर आणलं की पेपरमध्ये वाचायला तेवढं बाबा वाचायचे, पेपरमध्ये जास्त चालायचं, पेपर वाचायचं, तिथं घटना झाली, पण एवढं डोक्यात नव्हतं. पण आता मोबाईल ओपन केलं की चालू टी व्ही सगळ्यांच्या घरात एक ना दोन दोन टी व्ही आहेत, मोबाईल चार चार पाच पाच मोबाईल आहेत, दोन दोन तीन तीन मोबाईल आहेत. त्यामुळं क्रिमिनल हे सगळ्याला आपल्याला जी क्राईम होत आहे हे आपण सगळी मुलं आपली बघते. त्यामुळं ना छोटी ना छोटी गोष्ट ती आपल्याला आपल्या लग्नापर्यंत माहीत नव्हतं, ती गोष्ट आता दोन चार वर्षाच्या मुलापासून माहीत होत आहे आणि त्यांना डिक्लेअर माहीत आहे. त्यामुळे ताई ह्याच्यात आपण आर्मी वाईफ आहे तुम्ही म्हणता, तुम्हाला पण माहीत आहे आपल्या वाल आपण नाही सांगू शकत मुलांना, तर आपली मुलं आहेत, आपण सांगितलं तर माहीत आहे आपल्याला कसं समजवायचं. आर्मी पर्सन नसलं आपली सर्व तसेच आई आहोत ना, आपण जन्म दिले, मग आपण आपल्या मुलीला या मुलाला कसं समजवायचं हे आपल्याला चांगलं माहीत आहे की माझ्या बाळाला मी कसं समजू शकते कुठली वस्तू. म्हणजे आता ही वस्तू तिने तोडली, बाळा त्याला परत तोडू नकोस, नाहीतर ही वस्तू तिनं खा, बाळ म्हण मुलगी म्हणा मुलगा म्हणा, आपण फरक करत नाही, पण दलिंद्री खूप आहेत त्यांच्यासाठी मी म्हणते. तर आपण प्रेमानं कुठं समजवायचं हे आपल्याला आईला माहीत आहे की बाळाला आपण कसं समजवतो. तर ताई तुम्हाला सर्वांना म्हणते ह्या पद्धतीने समजवा, कारण काय त्या ताईंचं असं होतं बॅड टच गुड टच, कसं मी गुड बॅड टचमध्ये कुठं कसं तिला शिकवू. तर ताई तुम्ही फॅमिली वेलफेअर सेंटर अटेंड करता आपल्या आर्मीमध्ये, त्यावेळी आपल्याला कार्टून आपल्या मुलाला बसवून आपल्याला पण बोलवतात, त्यावेळी का नाही जेंट्स लेडीज सगळे असतात, कारण फॅमिली वेलफेअर सेंटर आहे त्यात सर्व असतात. कारण जे मागं आपल्याला हे कम्प्युटर वगैरे ही सेटिंग करणारे, आपल्या वेलफेअर सेटिंग करणारे, सगळं म्हणजे आपल्याला अरेंज करणारे सगळे जेंट्स असतात. आपल्याला काही लाजबीज वाटत नसते, कारण आर्मीमध्ये आल्यापासून वेगळं झालेलं आहे. त्यामुळं त्याच्यात गुड आणि बॅड टच सगळं दाखवतं, कार्टून दाखवून या आपण शिकवतो. कारण मुलांनी आता मोबाईलमध्ये या कुठं कुठं खूप काय बघायला लागले, त्यामुळे ते घाबरायचं नाही, घाबरायचं बिलकुल नाही, लाजायचं नाही, लाजायचं काय. त्यामुळं गुड बॅड टच आपल्यापाशीच आहे. मुलांना चांगलं ताई मुलीची खरंच आता काल कमेंट एवढ्या दोन चार दिवसात सगळे म्हणते ताई मला लई भीती वाटायला लागली मुलीची, ताई मला लई असं बघून लई भीती वाटायला लागली, ताई मला पण दोन मुली आहेत मला पण भीती वाटायला लागली, आता मुलगा आहे त्याचा पण भीती वाटायला लागली, कारण आपण वळण लावतोय चांगलं, पण आता बाहेरचे दलिंद्री बसलेले आहेत, त्यामुळे ताई आपल्याला स्ट्रॉंग होऊन आपल्या मुलींना बेटा ही गलत आहे, इथं असं करायचं तिथं असं करायचं, आत्ता पण स्ट्रॉंग बनवत जावं ताई. गुड आणि मेन तर महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही म्हटलं ना मी कसं समजू ताई, ह्याच्यावर फोकस करा सर्वांनी. गुड आणि बॅड टच मेन आहे. आत्तापासून त्यांना शिकवलं ना ताई मुलींना सर्व समजेल आणि ती स्ट्रॉंग होत जाईल. अचानक मोठ्या झाल्यावर असं माहीत झालं ना हे योग्यच नाही, त्यांना कळणारच नाही काय झालेलं. आतापर्यंत खूप असं झालेलं आहे, कितीतरी मुलींचा रेप झालेला, त्यांना कळालंच नाही की ट्युशनला जास्त वरती टच करायचे हे करायचे, तेव्हा लय इथंच सांगितलेलं आहे, जे आपल्यासारखे लग्न झालेले आहेत ना त्यांनीच आम्हाला काय कळायचं नाही. त्यासाठी आपल्यापाशी चांगला मोबाईलमधनं आपण शिकतोय या आपण न्यूजमधनं दा बघून शिकतोय. प्रत्येक गोष्टी आम्ही सांगतोय या कुणी दुसरं सांगतोय ऐकून आपण शिकतोय, तर आपल्या मुलांना आपण घरात आपण समजू शकतो. तर ताई चुकलं असेल, कुणाला वाईट वाटत असेल तर माफ करा, पण ही गोष्ट hundred percent hundred and one percent खरं आहे. आपण आपल्यापाशी आहे, स्ट्रॉंग करा, आपण स्ट्रॉंग करू शकतो मुलींना. ठीक आहे. तर काल असंच मला कमेंट आले, त्या ताईंची कमेंट पण टाकते की अशीच बघा एक घटना झाली, परत दलिंद्रे वाढले तसे. आणि त्या ताईंचा मेसेज आला, ते म्हणते ताई इथं पण असं झालं, एक रिक्षावाल्यानं, म्हणती तुम्हीच कमेंट वाचा परत, रिक्षावाल्यानं एका मुलीला जबरदस्तीने नेलं आणि तिनं डॉक्टरची भीती घातली, ती कोलकात्याचे ट्रेनी डॉक्टर, तिच्यासारखं तुझं करीन मी, तू जर असं केलंस तर तू तू ओरडलंस तर अशी करीन, असं करीन तुला. तर तरी पण त्या मुलीनं हिंमत दाखवून आरडाओरडी केली, त्याला पकडलं, त्या त्या ह्याला टमटमला रिक्षाला, मुलीला उतार उतरवलं, त्याला मारलं, मुलीला मारायला लावलं आणि पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं. त्या मुलींनी थांबलं नाही, ती मुलगी आतून ती मुलगी काय केलं तिनं की आतून तिनं ही केलं, प्रयत्न केलं आणि ती सक्सेस झालं तिचं. मग तिनं आईकडून काय शिकलं असेल, आपल्यासारखीच आई आहे ना तिची, मग त्या ताईनी काय शिकवलं असेल, त्या मावशी म्हणा ताई म्हणा, त्यांनी शिकवलं ना काही ना काही. ती पोरगी थांबली का? मग तिथून कुठून वळण भेटलं तिला? आई बापाकडूनच स्ट्रॉंग बनली ना. शाळेत काय थोडाच टाइम असतो पण आपल्यापाशी असते. म्हणून मी म्हणते आपण चांगलं वळण लावेल, आपण स्ट्रॉंग बनवाय. आपण म्हणलो ना बाळा नको जाऊस तिथं, ती घटना झाली बाळा, ती रोड सोड, नाही स्ट्रॉंग बाळा तिथं होतंय ना तिथं, असं आवाज काढायचा. असं कितीही ताई किती क्राईम वाढू दे आपणच करू शकतो. त्या त्या मुलीनं चाकू दाखवला, भीती घातली, मारून टाकीन असं खुपसून टाकीन, तरी ती भी भिली नाही. आरडाओरडी करून रिक्षाला सगळ्यांना थांबवलं, तिला मारायला लावलं. शेवटी तो पोलीस स्टेशनमध्ये दलिंद्र पोचला. तर का? तिच्या आई बापामुळे. कारण आपणच घाबरलो तर अशी घटना वाढत जाईल. ती थांबली ना, स्ट्रॉंग बनली ना. मग त्यासाठी मी म्हणते आपल्यापाशीच आहे, थोडंफार स्ट्रॉंग बनवलं नाही, खूपच स्ट्रॉंग आपल्यापासूनच मुलं बनते. शाळेत का थोडा वेळ शाळेत काय त्याच्यावर टॉपिक बनला नाहीत का, रोज आपल्या मुलांनाही शिकवायचं. तर ताई त्यामुळं ह्या सोशल मीडियापासून खूप काय शिकाय भेटतं, बघायला भेटतं आणि खूप घाण शिकायला भेटतं. एक तर ती ती आहे, त्यामुळेच दलिंद्रे वाढले ह्या सोशल मीडियामुळं. तर ताई मला माफ करा चुकले असेल, पण चूक तर ह्याच्यात काय वाटत नाही, पण मी म्हणते तुम्ही आपणच करू शकतो हे. तर त्यामुळं सोशल मीडियावर तुम्ही म्हणता दाखव हे कर, बघा हे असे दलिंद्रे वाढलेले आहेत. कुणाच्या मनात काय पाप वाढले, एवढंसं बाळ असलं तरी, वयस्कर माणूस असला तरी पुरुष, त्याची नियती बदलते, तिची तिची विचार सोच, तिची घाण विचार सगळं बदलून एवढ्याशा मुलीला पण सोडना आजकाल.
आता अ, जी डोक्यानं कमजोर आहेत, गावात फिरतेत, त्यांना सुद्धा अशी घटना घडलेली आहे खूप. आणि बाळ सुद्धा झालेलं आहे, अनाथ आश्रममध्ये आहेत. आता माझ्यापाशीच आहे, तुम्हाला काय सांगू, त्यांचे रिश्तेदार त्यांनी सांगितलं अशी घटना झालेली आहे. तर ताई मी तीच म्हणत आहे, जिथं मी राहिली तिथं पण माझ्या समोरच घटना झाली त्याच गावातल्या बाईबरोबर आणि इथंच आहे. तर तिनं सांगितलं माझ्या रिश्तेदार अशी झाली आणि तिला कुणी काय केलं कळालं नाही, शेवटी बाळ राहिलं, बाळ जन्माला दिलं, ती कसं सांभाळणार? अशी दलिंद्रिय आहेत. तर काय सांगायचं, का भेणार नाही? तर स्ट्रॉंग आपण आहे, बनवा, काय नाही. आणि असल्याला घाबरून मागं सरायचं नाही, पुढं जायचं ताई. असले दलिंद्रिय आहेत ना, आपल्यासारख्या आईने जन्म दिलेला आहेत, पण विचार असे का ठेवते काही माहीत नाही. पण वळण आपल्यापासून लहानपणापासूनच आपण लावलं की कुठला मुलगा म्हणा मुलगी म्हणा खराब होणार नाही. तर मला माझं हात जोडून विनंती आहे सर्वांना की एवढीच आहे रिक्वेस्ट की घाबरू नका, तुम्ही चांगले आपण वळण लावलं की चांगलं वळण लागेल. विमान आली. सोशल मीडिया एवढी खराब आहे, त्यासाठी मी लय विचार आम्ही काम काय केलेत आहे. आणि ह्या पण महिन्यात खूप काय अजून रोज धडाधड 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 भी भी ना झाले. रिक्षावाला म्हणा, गाडीवाला म्हणा, अ, पायी पायी चाललेला व्यक्ती म्हणा, अ, काम करणारा दवाखान्यात म्हणा, सगळ्यांनी क्राईम वाढवलेला आहे दलिंद्र्याने. तर धन्यवाद ताई, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि आपल्या मुलींना बॅड टच आणि गुड टच हे नक्की शि शिकवा. काळजी घ्या.